नेत्यांना रस्त्यावर पब्लिक ओढून मारतील आणि ही वेळ पाच दहा वर्षात येणार आहे.
काय राजकारणाचं सगळं त्यांनी चिखलासारखं राजकारण झालंय.
आज येतं उद्या तिथं, परवा तिसरीकडं.
ही भीतीपोटी ही सगळी चोरं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आलेली आहेत.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागच्या चार वर्षांपासून महाराष्ट्राने असंख्य राजकीय धक्के, स्फोट, भूकंप ह्या शब्दप्रयोग ऐकलेत आणि त्याचाच एक पुढचा भाग म्हणून काल अजित पवारांच्या रूपाने राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडत शिंदे फडणवीस सरकारमध्ये ते सहभागी झाले हे संपूर्ण राज्याने पाहिलं आणि त्यांच्या नऊ सहकाऱ्यांनी स्वतः त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तर त्यांच्या नऊ सहकाऱ्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्याच्यानंतर राज्यात मोठा राजकीय भूकंप झाला आणि ह्याचं चर्वित चर्वण संपूर्ण राज्याने केलं, विश्लेषकांनी केलं. परंतु लगेच रात्री राष्ट्रवादीचे जे नेते आहेत शरद पवार साहेबांनी पत्रकार परिषद घेत लोकांच्या कौलाला त्यांनी जास्त पसंती, म्हणजे न्यायालयाच्या कौलापेक्षा लोकांच्या कौलाला जास्त पसंती देत लोकांमध्ये जाण्याचं त्यांनी सांगितलं. आणि आज महाराष्ट्राचे, संयुक्त महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री होते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाला भेट देत त्यांनी आज त्या ठिकाणी दर्शन घेतलं. आणि आज योगायोग म्हणजे आज गुरुपौर्णिमा देखील आहे आणि राजकारणात शरद पवार साहेबांनी यशवंतराव चव्हाणांना त्यांचं राजकीय गुरु देखील मानलेलं आहे. आणि आपला Special गोष्टच्या माध्यमातून आपण अशाच प्रकारे लोकांचं जे कौल आहे, लोकांच्या मनामध्ये नेमकं सध्याच्या राजकारणाला घेऊन आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल लोकांचे ॲस्पेक्ट काय, लोकांचं पर्स्पेक्टिव्ह काय, हे आपण आपल्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण कराडमधून त्या गोष्टीला सुरुवात करत आहोत आणि कराडकरांच्या नेमकं मनात काय आहे, कराडकरांचे राजकीय पॉलिटिकल ॲस्पिरेशन काय आहे हे आज आपण आपल्यासमोर घेऊन येत आहोत. ही आत्ताची जी एकंदरीत सगळी जी परिस्थिती आहे तर कसं बघता त्याच्याकडे तुम्ही?
आम्ही काय बघतोय की आता राजकारण्यांचं जनतेकडे लक्ष नाही. त्यांनी
असं का वाटतंय तुम्हाला लक्ष नाही?
नाही सर, आता मतापुरतं येतात, परत काय विशेष घेत नाही ना यांचे. मग ब- काँग्रेसला मत दिलं तर काँग्रेसवाला भाजपला मिळतोय, राष्ट्रवादीला दिलं तर राष्ट्रवादी भाजपला मिळते. मग मत कुणाला द्यायचा आता हा प्रश्न पडला. हम्म. आपण आस आ- आस्थेनं देतो तर चीज होत नाही मताचं.
तुम्ही एवढ्या वर्षाचं राजकारण बघितलंय, हे पूर्वीच्या राजकारणात आणि आत्ताच्या राजकारणात काय फरक वाटतोय?
फरक आहेच की मग. पूर्वीचं राजकारण कसं होतं, एक एकनिष्ठ होतं. आताचं राजकारण आज येतं उद्या तिथं, परवा तिसरीकडं.
असं आहे. जो तो म्हणतो मी मोठा, माझाच पक्ष मोठा आहे. दहावीस आमदार झाले की मी मोठा.
की नेते मंडळी लोकांचे जे मूळ प्रश्न आहेत हे बाजूला पडलेत आणि हे आता सत्ता कुणाची किंवा
हो, सत्याचा गुन्हा. हो, यातनं भ्रष्टाचार दबवायचा झाला आहे.
होय ना, हे नेते का जात असतील तुम्हाला वाटतंय?
त्यांचे हे निघतात ना बाहेर, खाल्लेले पैसे बाहेर, भ्रष्टाचार बाहेर निघतो म्हणून जायचं.
बर, भ्रष्टाचार सगळा बाहेर निघतो म्हणून.
बी जे पी तीच करते ना.
बरोबर, ब्लॅकमेलिंग करतोय.
सत्य माझ्याकडे ये नाही तर तुला बाहेर काढतो.
हम्म.
हसन मुश्रीफचं काय झालं? ईडी मग पाठीमागं लावली ना, आता काय अं, अं, भाजपला पाठिंबा दिला, क्लिअर झाला, क्लीन झाला.
हसन मुश्रीफ साहेबांनी जो निर्णय घेतला तो तुम्हाला योग्य वाटतोय की अयोग्य?
अयोग्य वाटत.
का अयोग्य वाटतोय?
हां, भ्रष्टाचार लपवण्यासाठी निर्णय घेतलाय ना. लक्षात आलं तुमच्या? भ्रष्टाचार जर त्यांच्याकडे नसता तर ते थांबलेच असते ना बाळासाहेबासारखे.
बरोबर. तुमचे जे आमदार आहेत तिथले ते थांबले, मग त्यांच्या भूमिकेचं तुम्ही स्वागत करताय?
हम्म. थांबले पृथ्वीराज चव्हाण. हो, स्वागत करू बाळासाहेबाचं, पृथ्वीराज चव्हाण आमचं स्वागत करू.
कराडमधली काय परिस्थिती राहील पुढच्या निवडणुकीमध्ये?
हम्म?
पुढच्या निवडणुकीत कराडची परिस्थिती काय राहील?
हा हेच आमदार, सिटिंग आमदारच येणार.
होय का? काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता येईल इथे.
हम्म.
काय सांगाल काका, म्हणजे ह्या आत्ताच्या राजकीय परिस्थितीबद्दल काय मत आहे तुमचं?
आत्ताची जी राजकीय परिस्थिती आहे ही पूर्णतः स्वार्थामध्ये लिप्त आहे. प्रत्येक मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी स्वतःचीच खडगी भरण्याचं काम आहे. आपल्या कराडमधला जर उदाहरण जर बघितलं, माननीय पी डी पाटील आमदारांचा सत्ता पूर्ण त्यांच्याच हातात आणि या सत्तेचा गैरवापर प्रत्येक काँग्रेस पक्ष असो, भारतीय जनता पक्ष असो, आता भारतीय जनता पक्षाने ही जी ईडीची वगैरे ही जी कारवाई लावलेली आहे, ह्या भीतीपोटी ही शिवसेनेची बंडखोरी असो किंवा राष्ट्रवादीची बंडखोरी असो, ही भीतीपोटी ही सगळी चोरं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आलेली आहे.
हे सगळे चोर आहेत असं
चोरच म्हणायची गोष्ट आहे, कारण यांना जनतेशी काय घेणे देणं आहे. राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून येतात ना, जनतेला विचारतायत ना कुणाला विचारतायत, धनुष्यबाणाच्या याच्यावर निवडून येतात. बिन विचारता स्वतः हा ग्रुप मतदाराच्या समोर जायचं आहे हे सुद्धा त्यांना भान राहत नाही. म्हणजे नेमकं कसलं राजकारण आहे? कारण महात्मा गांधीजींनी एक वेळ एक गोष्ट सांगितलेली आहे की या नेत्यांना रस्त्यावर पब्लिक ओढून मारतील आणि ही वेळ पाच दहा वर्षात येणार आहे,
तुम्हाला वाटते अशी ती वेळ?
येणार, ये वेळ येणार. कारण यांना जनतेशी काय घेणं देणंच नाही ना. यांना जर जनतेशी घेणं देणं जर असलं असतं तर मंत्रिपदासाठी ते गेले असते का? आता ही नऊ मंत्री झाले, छगन भुजबळ भ्रष्टाचारी, मुश्रीफवर आरोप आहेत, हां, आता हे शिवसेनेचे आत्ता जे काय मंत्री संत्री आहेत त्यांच्यावर आरोप होतेच की, सरकारवर आरोप होते, सगळ्यांवर आरोप होते. ही मंत्री आहेत की, म्हणजे कमळामध्ये आल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये ही अशी राजकीय पक्ष आहेत, अशी राजकीय वॉशिंग मशीन आहे.
वॉशिंग मशीन आहे म्हणतात.
गंगामध्ये जशी डुबकी मारल्यावर पवित्र होतात, तसे भ्रष्ट नेते कुठल्याही पक्षाचे असो भारतीय जनता पक्षामध्ये पवित्र होतात. थोडक्यात भारतीय जनता पक्ष म्हणजे ही गंगा मैया आहे शुद्धीकरण करण्याचं.
मला एक सांगा काका, आता मागच्या अनेक वर्षांचं म्हणजे दोन तीन पिढ्यांचं राजकारण तुम्ही पाहिले, जवळून अनुभवले, तर पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण हे आता कालचं किंवा मागच्या चार पाच वर्षापासून जे राज्यात अस्थिरता निर्माण झाली, राजकीय अस्थिरता, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, हे आता कसं होतं म्हणजे अ, मतदारांना एक सांगायचं, पुन्हा मग दुसऱ्या पक्षात जायचं किंवा कुणाला पाठिंबा देणं हे एक प्रकारे चुकीचं आहे. ते मतदारांना पुन्हा ते विचारत नाही किंवा गृहीत धरतं हे चुकीचं आहे. परत तुम्ही मतदारांच्याकडे जावा, मग मग तुम्ही कुठल्याही पार्टीला जावा, पक्षात जावा किंवा व्यक्तीच्या मागे जावा, हे होऊ शकतं. तर ते काय होतंय आता साधारण वर्षभरावर निवडणूक आल्या, तोपर्यंत ह्यांनी थांबायला पाहिजे होतं. कोणीही असो, मग कुठल्याही पक्षातला असो ना कुठलाही नेता कुठलाही असो,
हे जे अशा प्रकारचं बंड होतं हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. म्हणजे ते त्याचे वैयक्तिक पातळीचे निर्णय झाले हो. म्हणजे थोडक्यात एखादी आपण वस्तू विकत घेतो आणि मग त्याचा यूज करतो नाही करतो, तो तो त्या त्या प्रकारचा हा हे झाला सगळं. आणि गृहीत धरता हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पक्षांतरबंदी जो कायदा पूर्वी केलेला आहे काही, तर त्यावेळेच्या लोकांनी तो एक विचार करून केला, तर तो एक परिणामकारक नाही मला वाटते. तर त्याला काय ते हां हां नाही, अंमलात आहे की मग ते अमुकच गट पाहिजे, अमुकच पंथच पाहिजे, याच्या सरळ एखाद्याने पक्षांतर केलं एक्स वाय झेड काय असेल ते, तर त्यांना सरळ राजीनामा आमदारकीचा कुठल्याही पदाचा देऊन त्यांना नंतर नवीन नवीन सुरुवात करावी, हे एक उत्तम आहे सगळ्यात.
म्हणजे त्याची अजून तो अंमलात आलेला नाही कायदा तो. हम्म. तुम्हाला असं वाटतं की सध्याची राजकारणी लोकांना गृहीत धरतायत?
हो, अर्थातच ना. आता एखादा निर्णय घेताना आता मग आपण ते किंवा टी व्हीवरच बघतो किंवा वाचतो, त्याच्या आधी आपल्याला आपल्या म्हणजे त्या गावातल्या लोकांनाच कळत नाही, बाकीच्यांचं म्हणजे लांबच्यांचं सोडून द्या. ते सतत जी संपर्कात आहे आमच्यासारखे, आम्ही वाचतो ऐकतो, आम्हालाच कळत नाही, मग त्यांच्याच कार्यकर्त्यांचं काय करणार? म्हणजे कार्यकर्ते म्हणा, त्यांचे सहयोगी, त्यांच्या संस्था, त्यांना ते गृहीत धरतात, हे बरोबर
राजकारणात नकारात्मकता आले असं वाटतंय तुम्हाला?
नाही. नकारात्मक नाही, कसं आहे लोकशाही म्हटलं की हे अशा असे प्रकार होत जातात. म्हणजे भले आता पूर्वी अमेरिकेची लोकशाही इतकी जुनी आहे, अडीचशे तीनशे वर्षापूर्वी, त्यांच्याकडे हे प्रकार येऊन गेलेले आहेत.
बरोबर.
आता आपल्याला पंच्याहत्तर म्हणजे कसं आपण काय फारसं म्हणजे फार दिवस
राजकारणाचं पुन्हा रिप्रोसेसिंग होईल ह्या सगळ्या घटनानंतर वाटतंय?
नाही हो होणार. तशी अडचण आली तरच त्यांना सगळे पर्यायी मार्ग निघत असतात.
ते आता हे हा ह्या प्रकारचे आता तर नवीन राज्यकर्ते येतील, मग त्यामध्ये हे गेलेले असतील, आलेले असतील, ते त्याच्यावर सुद्धा मार्ग काढतील, कारण हा धोका त्यांना पण लागू आहे. तर समजा ह्यांना जे धोका, ह्यांनी जो दुसऱ्याला काहीतरी केलं असेल ते त्यांना तोच नियम लागू होतो ना. आज ना उद्या वर्षानं दोन वर्षानं असं.
काय सध्याच्या राजकारणाबद्दल काय काय मत सा- आहे तुमचं?
काय राजकारणाचं सगळं त्यांनी चिखलासारखं राजकारण झालंय. म्हणजे कोणाचा कोणाला तळ नाही, मेळ नाही. आणि लोकांच्या काय समस्या आहेत, महागाई आहे म्हणा, हे आता शेतकऱ्यांचं काय समस्या आहेत, त्यांचं खताचं दर म्हणा, हे सगळं एकंदरीत अं, राजकारणी लोक काय याकडे लक्ष देत नाही. हाल होते मध्यम वर्गाचं. जे राजकारण आहे ते व्यवस्थित आहेत.
हम्म.
मध्यम वर्गाचं सगळं म्हणजे महागाई, दूध असू द्या, अ, डाळी असू द्या, भाजीपाला असू द्या, रोजच्या जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्याचं दर एकदम गगनाला भेटलेत.
हे आता जे एकंदरीत अ, राजकीय ज्या गोष्टी चालू आहेत मागच्या काही काळापासून आणि काल हे अजितदादांचं बंड, तर याकडे तुम्ही कराडकर म्हणून काय कसं पाहता?
कराडकर म्हणून बघण्याचा काय हे म्हणजे हे जे म्हणजे बंडखोरी चालली आहे, हे जे हे व्हायला लागले, हे व्हायला नाही पाहिजे. तसं बघायला गेलं म्हणजे कसं आहे, ते पक्षांतर बंदी जो कायदा होता तो एक दृष्टीने चांगला होता, पण आता चाळीस चाळीस पन्नास पन्नास आमदार एकदम बाहेर जातात. त्यामुळे जे संघटनेमध्ये जे संस्थापक अध्यक्ष जे असतील, कोण असतील, म्हणजे शिवसेनेचे असतील, आता राष्ट्रवादीचे असतील, मग ह्या लोकांनी तळागाळापासून तो पक्ष मोठा केलेला असतो आणि त्यानंतर ह्या पक्ष फुटल्यानंतर भयंकर म्हणजे ते हे होते त्या, तर तसं व्हायला नाही पाहिजे. त्याला पक्षांतर बंदी कायदा हा असला पाहिजे, म्हणजे जास्त हे नाही व्हायला पाहिजे त्यांनी.
एक मतदार म्हणून काय भावना आहेत तुमच्या?
मतदार म्हणून एवढंच की जे काय आता राजकीय उलथापालथ चालू आहे, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये आहे, तर ती योग्य नाही आहे. म्हणजे आता बी जे पीचं असेल, नाही तर राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, तर आता म्हणजे संपूर्ण म्हणजे सत्तेसाठी पळायचं पळताय ते लोक. जिथं सत्ता तिथं आपण, जिथं सत्ता तिथं आपण, म्हणजे पक्षामध्ये ती एक ओढ निर्माण झालेली आहे की सत्तेमध्ये पाहिजे, बाकी काय नाही.
हे सगळेच पक्ष तसे झाले.
मूळ सत्ता आहे, सत्तेसाठी सगळ्यांचं सगळं चाललेलं आहे.
मावशी काय सांगाल, कसं बघता तुम्ही या सगळ्या परिस्थितीकडे?
बरोबर आहे. राजकारण हे सगळं असं चाललं, त्यामुळे आपण कुठल्या पक्षात हे करायचं, कुठल्या पक्षाला धरून राहायचं किंवा उद्या मतदान करायचं म्हटलं तर आपण कुणाला करायचं, हे ठाम राहतच नाही ना कुठल्या ह्याच्यात.
ज्या पक्षाला आपण मतदान दिलेलं असतं,
सगळं धरपा संघर्षच निर्माण झाले ना प्रत्येक ठिकाणी. जो तो पक्ष सोडतोय, पळतोय, इकडे पळतोय, तिकडे पळतोय, मग स्थिरता राहिलेली नाही आपल्या राजकारणात.
म्हणजे जनतेने ज्या पक्षाला बहुमत दिलेलं असेल किंवा निवडून दिलेलं असेल, त्यांच्या एक भावना असतात की बाबा ह्या पक्षाने आपल्या आपल्या पाच वर्षासाठी त्यांनी ते हे करावं. हे आता ही अहो, ब- जनतेचा आदरच होत नाही. म्हणजे आपण ज्या कुठल्याही नेत्याला निवडून दिलं तर तो नेत्याला लगेच ह्या बी जे पीत जातो किंवा तो शिवसेनेत जातो किंवा दुसऱ्या पक्षाबरोबर जातो. मग त्या पक्षाचा त्या पाच वर्षामध्ये जनता त्या माणसाला निवडून देऊ शकत होती ना. याचा अर्थ काय की व- वरती हे हे राहिलेलं नाही आहे. म्हणजे पहिले कसं तर अ, काँग्रेस पक्ष होता, राष्ट्रवादी होता, त्याला माणूस किती काय झालं तर ते पक्ष सोडून जात नव्हता कुठे, पक्षाचा आदेश पाळत होता. आता पक्षाचा आदेशच कोण पाळायला तयार नाही. म्हणाले ते तिकडं अ, जातात. कारण दोन तुम्हाला वाटलं की बाबा मी तुम्हाला उपमुख्यमंत्री पद देतो, मग गटच घेऊन जातात.